पनवेलमध्ये दोन सराईत चोरट्यांना अटक. तुरुंगातून सुटताच पुन्हा चोरीला सुरुवात. तळोजा तुरुंगातून सुटल्यानंतर अवघ्या काही दिवसांतच दोन सराईत चोरट्यांनी पुन्हा चोरीच्या घटनांना सुरुवात केली. पोलिसांनी या दोघांना अटक करून चार वाहने जप्त केली आहेत. कौशल श्रीरंग पाटील वय बावीस आणि रणजित रामप्रकाश सोनी वय छत्तीस अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या दोघांनी पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक पिकअप व्हॅन चोरली होती. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. पोलिसांनी या चोरट्यांचा माग काढण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. त्यात आरोपींची ओळख पटली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून दोघांना अटक केली. विशेष म्हणजे या आरोपींनी चोरी केलेले मोबाईल फोन आणि वाहनेही पोलिसांनी जप्त केली आहेत. या दोघांवर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल आहेत. कौशल पाटील याच्यावर बारा गुन्हे दाखल आहेत, तर रणजित सोनी याच्यावर दोन गुन्हे दाखल आहेत. कौशल पाटील तळोजा तुरुंगातून जानेवारी एकवीस रोजी सुटला होता. सुटल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्याने चोरी करायला सुरुवात केली. त्याने रिक्षा चोरल्याची कबुलीही पोलिसांना दिली आहे.